सुनीता मॅडम, काय वर्ड आलं तुम्हाला?
डाळ जरा जाड दळा.
आता तुम्ही लक्ष ठेवा की सुनीता मॅडम डाळ दळतायत की काय करतायत ते. ठीक आहे, वाचून दाखवा एकदा.
चटईला टाचणी चटकन ठोक.
चटकन कुठं आहे? टचकन आहे.
लहान नाना लहान मामा मामा मा.
नमस्कार, Sarika's Kitchen and vlogs तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी जाणार आहे पटेल ज्वेलर्समध्ये. आज आमच्या गावातल्या सर्व आम्ही बायका या पटेल ज्वेलर्समध्ये जाणार आहोत. इथे तुम्हाला सर्व स्कीम सांगितल्या जातात. तुम्ही दर महिन्याला हजार रुपये भरून तुम्ही कोणतीही वस्तू घेऊ शकता. जर तुम्ही समजा तीस हजाराची वस्तू घेतली तर तुम्ही दर महिन्याला हजार रुपये भरून या वस्तूचे हप्ते फेडू शकता. खाली ते स्क्रीनवर मी जो नंबर देत आहे या नंबरवर जर तुम्ही कॉल करून त्यांना विचारू शकता. तुमच्या गावातल्या सुद्धा तुम्ही पन्नास ते साठ बायका या ज्वेलर्समध्ये जाऊ शकता आणि या संधीचा लाभ घेऊ शकता. इथे तुम्हाला प्रत्येक महिलेला एक साडी गिफ्ट दिली जाते, नाश्ता, थंडा पाणी सर्व याची ते सोय केलेली आहे. जर तुम्ही या नंबरवर कॉल करून तिथे जात असाल तर नक्की या संधीचा लाभ घ्या. तर आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक करा. स्त्रीचे सौंदर्य म्हणजे तिचा दागिना आणि दागिना म्हटलं तर वेगवेगळ्या व्हरायटीज आणि ट्रेंडिंग कलेक्शन. हेच ट्रेंडिंग कलेक्शन घेऊन आलेलं आहे आपलं Patel Jewellers. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे दागिने मिळून जातील. तर एकदा नक्की भेट द्या आपल्या पटेल ज्वेलर्सला. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे दागिने मिळून जातील.
करायचं आहे तर कुठे पण राग मानून नका घेऊ, पण तुम्हाला जर वाटत असेल आज तुम्ही इथे आलेला आहात, तुम्हाला वाटत असेल की बा तुमच्या आईकडले कोणी नाही आले, होऊ शकतं ते पण आमचे ग्राहक आहे, पण आम्ही त्यांच्यापर्यंत नाही पोहोचू शकलो, आमचा मेसेज त्यांच्यापर्यंत नाही गेला. तुमच्या आजूबाजूचे असेल, तुमचे रिलेटिव्ह असेल, त्यांना सुद्धा तुम्ही मेसेज सांगा, हा नंबर द्या आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करायला सांगा, कारण की हा पूर्ण महिना आम्ही महिलांचे कार्यक्रम घेणार आहोत, आम्ही किटी पार्टी करणार आहोत, सगळ्यांना बोलवणार आहोत, सगळ्यांचं एंटरटेनमेंट होईल, सगळ्यांना गिफ्ट मिळेल आणि तुमचा सपोर्ट मला मिळेल की नाही?
नक्की सांगाल? आणि आमच्याकडनं कुठे काही भूल चूक झाली असेल तर माझ्या आणि माझ्या टीमकडनं खरंच सॉरी. थोडंफार आहेत बरोबर, त्यावेळेला पण आपण फिरवलं होतं तुम्हाला सगळ्यांना शोरूम. आता ही जी कल्पना आहे ही का बरं आम्ही ठरवली एक तुम्हाला सांगते की आधीपासून तुम्ही आपले कस्टमर आहात पटेल ज्वेलर्सचे, भरपूर लोक आहेत जे आलेले आहेत इथे, ग्राहक आहात. आता जेव्हापासून हे फ्लोअर आमचे तयार झाले तर नॉर्मली काय करतात ना ज्वेलर्स, एक ओपनिंग करतात, रिओपनिंग करतात, कुठल्या तरी सेलिब्रिटीला, हिरोला बोलवतात, बरोबर पाहिलं असेल. ते येतात अर्ध्या तासासाठी, दहा मिनिटासाठी येतात, रिबीन कट करून चालले जातात. नाही ते आपल्या कस्टमरशी भेटत, काही त्यांच्यासोबत फोटो नाही काढत, फक्त एक नाव होतं की भाई हा फिल्म स्टार आला आणि रिबीन कट करून गेलेला आहे. आता हा जो बिझनेस आहे हा बिझनेस आमच्या मॅनेजमेंटमुळे आज इथपर्यंत आलेला आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे आमच्या कस्टमरच्या प्रेमामुळे इथपर्यंत आलेला आहे. जी साथ आम्हाला आमच्या ग्राहकांनी आजपर्यंत दिलेली आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. तर आमच्या मॅनेजमेंटने आणि आम्ही ठरवलं की का नाही आम्ही आमच्या महिलांना बोलवायचं, त्यांना एक व्हिजिट करून द्यायची, त्यांना इथे प्रॉपरपणे आम्ही बोलवू, सगळी इन्फॉर्मेशन देऊ आणि आमच्याकडनं सगळ्यांना साड्या गिफ्ट होतील. ही कल्पना खूप छान होती, कारण की आपल्या ग्राहकांसाठी खूप कमी लोक विचार करतात. तुम्ही वर्षानुवर्षांपासून आमच्याकडे येऊन राहिलेले आहात, पण आमच्याकडनं अशी काही भेटवस्तू तुम्हाला मिळालेली नाही आहे. आणि महिला सोनं नाही देऊ शकत म्हणून काहीतरी फुल नाही तर फुलाची पाकळी सही, बरोबर. म्हणून आपल्याकडनं आणि महिलांचं आवडतच राहतं, साडी भेटत आहे, गेम्स होत आहे. हे बघा, साडी ही खूप छोटीशी गोष्ट आहे. तुम्ही स्वतः पण दहा दहा पंधरा पंधरा हजाराच्या साड्या घालता, साड्या खूप मोठी गोष्ट नाहीये, पण इथे आल्यानंतर तुम्ही खाली हात नको जायला म्हणून आमच्याकडनं काहीतरी एक भेटवस्तू आम्ही देतो. आणि असंच प्रेम राहिलं तर होऊ शकतं पुढच्या वर्षी आम्ही सोन्यामध्ये काहीतरी वाटू, काहीतरी लकी ड्रॉ करू, नथ काढू, बरोबर की नाही. आज आपले गेम्स पण असेल. आणि याचबरोबर एक छोटीशी माहिती जे तुम्ही तर कस्टमर आहात, सगळे खूप मानाने सांगतात आम्ही कुठे घेतो, आम्ही पटेलमधनच घेतो, आम्ही पटेलमधनच घेतो. कारण की मी इथे जवळपास सात आठ वर्षांपासून आहे पटेल सोबत आणि लोक इतक्या सन्मानाने नाव घेतात ना पटेल ज्वेलर्सचं, आम्ही पटेलला सोडून कुठेच जात नाही असं सांगतात. पण हे पटेल इथपर्यंत कसे आले, ही ब्रांच कशी काय इथपर्यंत आलेली आहे, एक छोटीशी जर्नी आपण बघूया. मॅडम तुम्हीच आहे. त्याच्यानंतर विन मनी, ज्याला मी म्हणतो गिरवी ठेवून तुम्ही सोनं म्हणजे पैसे घेऊ शकता, सोनं गिरवी ठेवू शकता, ते सगळे डिपार्टमेंट आपल्या इथे आहेत, वरती चौथ्या मजल्यावरती केलेले आहेत. आणि हा जो एक हॉल आम्ही केलेला आहे, असेच महिलांचे कार्यक्रम राहतील नेहमी, याच्यानंतर पण सुरू राहतील. त्याच्यासाठी म्हणजे याची कॅपॅसिटी ऍक्च्युली पन्नासच आहे, पण महिला काही मानत नाहीये, नाही नाही ती राहणार नाही, माझ्यासोबतच तिला आणायचंय, मग असे प्रॉब्लेम होतात ना, बसायला जागा नसते, कारण की इथे पन्नासचीच कॅपॅसिटी आहे. तर आम्ही प्रयत्न करत आहोत. आता रोज आम्ही आमच्याकडे जवळपास अडीचशे ते तीनशे लेडीज येत आहेत, वेगवेगळ्या गावांना आम्ही टार्गेट करत आहोत. आणि कारण की आम्हाला पूर्ण कव्हर करायचं आहे, तर कुठे पण राग मानू नका घेऊ, पण तुम्हाला जर वाटत असेल आज तुम्ही इथे आलेला आहात, तुम्हाला वाटत असेल की बा तुमच्या आईकडले कोणी नाही आले, होऊ शकतं ते पण आमचे ग्राहक आहे, पण आम्ही त्यांच्यापर्यंत नाही पोहोचू शकलो, आमचा मेसेज त्यांच्यापर्यंत नाही गेला. तुमच्या आजूबाजूचे असेल, तुमचे रिलेटिव्ह असेल, त्यांना सुद्धा तुम्ही मेसेज सांगा, हा नंबर द्या आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करायला सांगा, कारण की हा पूर्ण महिना आम्ही महिलांचे कार्यक्रम घेणार आहोत, आम्ही किटी पार्टी करणार आहोत, सगळ्यांना बोलवणार आहोत, सगळ्यांचं एंटरटेनमेंट होईल, सगळ्यांना गिफ्ट मिळेल. आणि तुमचा सपोर्ट मला मिळेल की नाही नक्की सांगाल? आणि आमच्याकडनं कुठे काही भूल चूक झाली असेल तर माझ्या आणि माझ्या टीमकडनं खरंच सॉरी, थोडंफार जागेचा प्रॉब्लेम जात आहे आम्हा लोकांना ऍडजस्टमेंट करायला, पण मी आशा करते की तुम्ही सगळं मॅनेज कराल. आता हा जो पनवेलमध्ये आहात तुम्ही, हा पनवेलचा ब्रांच आहे. हा पेनचा जो नवीन तुम्हाला सांगितला, हा पेनचा ब्रांच आहे. हा उरण आहे. आता हा जो मी तुम्हाला गुजरात सांगितलं ना मोडासा, हा तिथला स्टोअर आहे. आता एक ही जागा झाली. आता महाराष्ट्रामध्ये पटेल ज्वेलर्सला सगळे पटेल ज्वेलर्स म्हणून बरोबर ओळखतात, सगळ्यांना कॅरी बॅग्स माहिती आहे, पीचा लोगो माहिती आहे, सगळं माहिती आहे. पण गुजरातमध्ये आम्हाला ओळखतात मुंबईवाला पटेल ज्वेलर्सच्या नावाने. म्हणजे कधी तुम्ही गुजरात जर गेले तर हे जे तुम्हाला दिसलं मुंबईवाला, तर समजून जाईल आपलाच पटेल आहे. आणि हा आमचा लोणावळा शाखा आहे. आता तिथे पण गुजरातमध्ये पण आमचे जवळपास वीस हजार पंचवीस हजार स्क्वेअर फूटचे तीन तीन चार चार मजलीचे शोरूम्स आहेत, इतके मोठे आहेत. म्हणजे पटेल हा फक्त पटेल पनवेलपर्यंत सीमित नाहीये, आता अख्ख्या इंडियामध्ये आमचे ब्रांचेस लगेच अजून भरपूर ठिकाणी होणार आहेत, अजून गुजरातमध्ये दोन तीन शाखा येणार आहेत, महाराष्ट्रामध्ये पण येणार आहेत. हा आपला परिवार जिथे पूर्ण चांदीचे आयटम्स मिळतात. आता सगळं मी आतापर्यंत सांगितलं तुम्हाला शोरूम बद्दल, तुम्ही पण इथे भरपूर स्टाफला ओळखत असाल. आता हा माझा पनवेलचा पूर्ण परिवार आहे, आम्ही याला परिवारच म्हणू, कारण की हे आमच्या सोबत आहात, आमचे एम्प्लॉईज आहात, यांच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत पण आलेलो आहे. आज पटेल ज्वेलर्समध्ये जवळपास फॅमिली मेंबर्स आमचे आठशेच्या वर आहेत, म्हणजे एम्प्लॉईज जे आहेत ते सगळे आमचे पूर्ण परिवार आहेत. आता तर अजून वाढलेले आहेत, हे कमी आहेत, आता अजून जास्त झालेले आहेत, कारण की नवीनमध्ये एक अठ्ठावीस गेला आणि चांदीचा जो भाव होता तो एक सत्तर पर्यंत गेला होता, तर परत कमी होऊन इथपर्यंत आला. पण आता म्हणत आहे की दोन हजार सव्वीस एक पर्यंत सोन्याचा सुद्धा जो भाव आहे तो दीड लाख पर्यंत जाणार आहे. आता नॉर्मल पर्सन जे असतात ते कसं सोनं घेणार? आता तर आपल्याला सगळे सण मनवायचे आहेत, दिवाळी, दसरा, पाडवा, बरोबर? तर त्याच्यासाठी आपल्याकडे ही एक बचत योजना आहे. तुम्ही असं म्हणू शकता की थोडं थोडं करून तुमचं सोनं तुम्ही तयार करू शकता. आता कसं आहे, खूप सिंपल आहे. तसे तर आमच्याकडे चार ते पाच वेगवेगळे प्लॅन आहेत, ते तुम्हाला खाली सांगतील. आपल्याला वेळ कमी असल्यामुळे मी एकच प्लॅन घेते, पण तुम्ही त्या प्लॅन बद्दल पण विचारू शकता की एक साथ रक्कम देऊन तुम्हाला काय फायदा आहे. अं, त्याच्यामध्ये मेकिंग चार्जेस वरती डिस्काउंट आहे, गोल्ड रेट सुद्धा तुमचा बुक होऊ शकतो, अशी सुद्धा आपल्याकडे एक स्कीम आहे, तर ते सुद्धा होतं. तुमचं वजन बुक होतं, ती सुद्धा स्कीम आहे. पण मी हे सिम्पल वाली घेते म्हणजे तुम्हाला कळेल. आता समजा तुम्ही आजपासून जर एखादा भिशी आपल्याकडे काढली, हजार रुपयापासून तुम्ही सुरुवात केली, दहा महिने तुम्ही भरले, बरोबर, आणि एक महिना आपल्याकडनं तुम्हाला मिळेल. तुम्हाला भरायचे फक्त दहा महिने आहे. समजा दहा महिने तुम्ही भरले, तुमचे किती झाले? दहा हजार रुपये. एक हजार तुम्हाला पटेल ज्वेलर्स कडनं बोनस दिला जाईल. आता त्याच्यामध्ये तुम्ही ज्वेलरी जर घेताय, म्हणजे दागिने जर घेताय बावीस कॅरेटचे, तर हजारला हजार रुपये आहे. जर समजा तुम्ही कॉईन घेताय, म्हणजे चोवीस कॅरेट, तुम्हाला दागिना नाही घ्यायचा, तुम्हाला कॉईन पाहिजे, तर तुम्हाला हजारला साडेसातशे रुपये आहे. आणि जर समजा तुमची इच्छा आहे की डायमंड घ्यायचं आहे किंवा राशीरत्न घ्यायचे आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये अंगठी करायची आहे, तर तुम्हाला हजारला पंधराशे रुपयाचा बोनस मिळतो. आणि ही जी स्कीम आहे, समजा पाच हजारनी जास्त असं होतं. आता पटेल ज्वेलर्सने काय केलेलं आहे, आपला एक व्हॉट्सअप नंबर काढलेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त हा नंबर सेव्ह करायचा आहे. जर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये हा नंबर सेव्ह कराल आणि त्याच्यामध्ये असं रेट लिहून जर तुम्ही सेंड कराल, हा हा लिहा, आणि तुम्ही मोबाईलमध्ये सेव्ह करा, म्हणजे ज्यांना जमत असेल ते काढा. हा नंबर पटेल ज्वेलर्स, हे माहिती होतं जेवढं सांगितलं.
नवीन.
आता सगळे इथे यायचे तर आम्हाला तर माहिती आहे, आम्ही फ्लोअर फिरलेलो आहे, सगळं काही माहिती आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, आज इतके जे फ्लोअर आपण इथे काढलेले आहे, दुसऱ्या कुठल्या ज्वेलर, म्हणजे इथे किती पण सण असू द्या, आता काही असू द्या, कोणाला गैरसोय होणार नाही, सगळ्यांना दाखवता येईल. आणि ज्वेलरी तुम्ही पाहून पाहून थकून झाले, एवढ्या व्हेरायटीज आहेत आमच्याकडे. पाहिलं ना सगळ्यांनी, कसं वाटलं? छान वाटलं. एक असं समजा की एक आज आपली सहल होती आणि ज्वेलरीची. आणि सगळ्यात मेन हे सांगावं लागेल मला की दुसऱ्या ज्वेलर्समध्ये जेव्हा आपण जातो ना, आपल्याला फोटो पण नाही काढू देत ज्वेलरीची, बरोबर? हात नाही लावू देत, नाही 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 हात नाही लगाना असं म्हणतात ना भरपूर ठिकाणी. पण पटेल ज्वेलर्सचं मन बघा किती आहे की आज तुम्हाला पाचशे पाचशे ग्राम आम्ही घालायला दिले ज्वेलरी, तुम्ही फोटो काढा. हे आहे आपलं पण, कारण की काय आम्ही त्याला ठेवून काय करणार, आमच्यासाठी पण ते विकायसाठीच आहे.
ते सर्च करा ना. तो नंबर नाही, तो नंबर नाहीच आहे.
जेव्हापर्यंत तुम्ही त्याला घालणार नाही, तुम्ही फील नाही करणार, तुम्ही फोटो आपल्या स्टेटसवर नाही टाकणार, मग घ्यायला याल का?
तो सर्च
अच्छा मला सांगा, किती लोक आता आपल्या मिस्टरांना अहोंना घेऊन येणार आहेत?
नाही नाही नाही.
आवडलं?
हा हा.
हो ना, पण बघा ते नेहमी तुम्ही येता खरेदी करायला येता, आज तुम्ही किटी पार्टीसाठी आला, चांगलं वाटलं, एक भेट झाली. एक आज आम्ही कोणाला पण खरेदीसाठी नाही बोलवलं, काही फोर्स नाहीये, काही नाही.
R A R A
आज फक्त तुम्ही या, एन्जॉय करा, खानापिना नाश्ता करा आणि घरी जाऊन खरंच आमच्या पटेलबद्दल विचार करा.
T E खरंच काय असतोय तो कोण बघणार नाही माझ्याकडे.
नक्की. आता आमच्या हाऊसीच्या तिकीट्स तुम्हाला दिलेले आहे, त्याच्याबद्दल सांगा. तुम्हाला नाही दिले?
सगळ्यांना भेटलाय का?
कोणी आहे
कोणाला टाचणी नाही त्याच्यामध्ये मिळाली काही असा टाचणी आहे ना सगळ्यात?
काय ज्यांना बहुतेक नसेल माहिती, मी एकदा सांगते सगळ्यांना. आता हा जो हाऊसीचा गेम आहे, ही तिकीट आहे, या तिकीटमध्ये पाच नंबर आहेत, बरोबर? आता इकडनं माझी ही जी शुभांगी आहे, आम्ही नंबर्स काढू. आता ज्यांच्या तिकीटमध्ये तो नंबर जेव्हा मी अनाऊन्स करेल, समजा की माझ्या तिकीटमध्ये आहे तेवीस नंबर, आम्ही तिकडनं तेवीस नंबर काढल्यानंतर तुम्हाला टाचणीने त्याला थोडंसं टोचायचं आहे, फाडायचं नाहीये, ठीक आहे? नाहीतर तुम्ही असं जोरात छिद्र कराल त्याला, मला नंबरच ओळखता नाही येणार, ठीक आहे? हळू करा, म्हणजे होल झालेले पाहिजे थोडेसे, असंच करायचं, जास्त करायचं नाहीये. आणि पहिलाच नंबर कट झाला तर माझं झालं म्हणून सांगू नका, पाचही नंबर व्हायला पाहिजे, ठीक आहे?
तेव्हा
परत एकदा सांगते, पाचही नंबर कट व्हायला पाहिजे. आता पाच नंबर कट होतील, मग काय म्हणाल? लागलं?
लागलं.
अजून माझं झालं. दहा दहा टेन, छेचाळीस,
सेहेचाळीस नाही.
एकोणीस. मी आज एक नवीन गेम शिकला.
यांचा एक बाकी होता. एक बाकी होता. एकच बाकी होता. हे बाई, ह्यो बाकी होता. हे बाई. नाही चौदा बोलली. नाही चौदा नाही बोलली ना. नाही नाही चौदा.
प्रगतीताईंसाठी जोरदार टाळ्या होऊन जातात. पाचही नंबर कट झाले, समजा सगळ्यात शेवटला नंबर तुमचा कट झाला तर सरळ तुम्हाला जोरात म्हणायचंय Patel Jewellers. काय बोलायचंय?
Patel Jewellers.
आणि समजा तुम्ही Patel Jewellers नाही बोलल्या तर तो समोर वाढेल, दुसऱ्याला चान्स मिळेल.
बापरे.
मी परत सांगते, लक्ष द्या. पहिला नंबर गिफ्ट आहे याच्यावरती. पहिला नंबर आहे सत्तावीस, आणि बोलू पण नका, आहे नाही आहे काहीच नका बोलू. छप्पन,
पण नाही,
सत्तेचाळीस,
सत्तेचाळीस पण
सव्वीस, बत्तीस, चोवीस, चार, छत्तीस. गेम समजलं वाटतं आता. बारा,
नाही, बारा,
सहा, चौदा.
चौदा आहे तुमचा.
पोट दुखणार आहे, तर रेडी राहा. किशोर सरांना मी माईक देते.
ते पण पटेल हॉस्पिटलच आहे. बर, रेडी आहे? सिरियस नका हो, गेम नॉर्मल आहे. तर गेम असा आहे की गेमचं नाव आहे टंग ट्विस्टर. ठीक आहे, माझ्या मोबाईलमध्ये टंग ट्विस्टर फक्त बोलताना जीभ इकडे तिकडे होईल थोडी, ठीक आहे, त्याला बोलतात टंग ट्विस्टर गेम. माझ्या मोबाईलमध्ये तुम्हाला दोन वर्ड्स, माझ्याकडे पेजेस आहेत, त्याच्यामध्ये दोन वर्ड्स लिहिले असतील, चार वर्ड्स असतील किंवा सहा वर्ड्स, आठ वर्ड्स, प्रत्येकाच्या लक प्रमाणे ते पान येईल. माझा पर्सनली काही नसणार त्यामध्ये. ठीक आहे, सो रेडी आहात? तुम्हाला तो वर्ड जसं येईल तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे आणि तो वर्ड तुम्ही वाचायचा आहे. लक्षात ठेवा, एकदम भारी आहे तुम्हाला. आता दिवाळी गेली आहे, दिवाळीत काय केले फराळ नाही? तुमचं नाव सांगा.
सुनीता अविनाश बद्दल.
सुनीता मॅडम, काय वर्ड आला तुम्हाला?
डाळ जरा जाड दळा.
आता तुम्ही लक्षात ठेवा की सुनीता मॅडम डाळ दळतायत की काय करतायत. ठीक आहे, जर माझ्याकडून चुकलं निर्णय घ्यायला तर तुम्ही मला सपोर्ट करा. माईक जरा हातात वाचलेलं आहे तुम्ही, अजून एकदा वाचताय.
हॅलो हॅलो बोला.
माईक समोर धरा. ठीक आहे. मग थोडा अजून मी कसं धरलं बघा. हा, डाळ शेवटपर्यंत ऐकायला गेली पाहिजे. ठीक आहे,
डाळ जरा जाड दळा.
आता फास्ट दहा वेळा बोल.
डाळ जरा जाड दळा.
फास्ट फास्ट
डाळ जरा जाड दळा. डाळ जरा जाड दळा. काय जरा किती वेळा?
दहा वेळा. ऐका. हा, नाही नाही झालं ना आता. हा, आता फास्ट मध्ये बोलायचं, अजिबात ऐकत नाही.
डाळ जरा जाड दळा. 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 डाळ जरा जाड दळा.
चुकला. डाळ जरा दाड दळा नाही.
डाळ डाळ डाळ
हा,
डाळ जरा जाड दळा.
दाड दळा नाही, जाड दळा केलाय. हा, एकदम सोपं आहे ना. कोण बोलला? तुम्ही? हा, हे शांत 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 शांत. आलं लक्षात मॅडम? वाचलं तुम्ही? तुमचं नाव सांगा. माईक समोर.
रुपाली पाटील.
रुपाली पाटील. वाचून दाखवा एकदा.
चटईला टाचणी चटकन टोचली.
चटकन कुठं आहे? टचकन आहे.
चटईला टाचणी टचकन टोचली.
हा,
चटईला टाचणी
ठीक आहे.
टचकन.
एकदा
चटईला टाचणी टचकन टोचली. चटईला टाचणी चटकन टोचली.
बसा दोघी. भाग्यश्री मॅडम, हेच
चटईला टाच टाचणी चटकन टोचली.
चटकन कुठे आहे?
चटईला टाचणी टचकन टोचली.
आता फास्ट मध्ये.
चटईला टाचणी टचकन चोट.
नाही, मी हे चेंज करतो थांबा. तुम्हाला ट्राय करायचं आहे नक्की ना?
यांचं झालं की तुम्हाला देतो मी. तुमचं नाव मॅडम?
देवयानी आकाश चोरघे.
देवयानी मॅडम.
चटईला टाचणी टचकन टोचली.
ठीक आहे. तर तुम्ही, मला वाटतंय तुम्ही एवढ्या उशीर ना तर तुम्ही पाठ केलं तुम्ही ना. सेम नको ना, दुसरा द्यायला पाहिजे ना, दुसरा देऊया. एकदम सोपा मॅडम.
नाना लहान मामा महान.
आता कोण महान बनतंय का ह्या महान बनताय आपण बघूया. एकदा एकदा बघून चार वेळ बघितलं.
नाना लहान मामा महान. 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 नाना लहान मामा मामा मा.
मोठा आहे.
अरे तुम्ही त्यांना प्रोत्साहन द्यायचं सोडून अरे वा वा वा, तुम्ही आहात ना कॉन्फिडन्स? ठीक आहे, जोरदार टाळ्या यांच्यासाठी ज्या करणार आहेत. ठीक आहे, तुमचं नाव?
नैना खरं.
नाही ना मॅडम, रेडी स्टार्ट.
काकूने काकांचे कामाचे कागद कामाचे कागद कात्रीने करा करा कापले.
आता पॉज.
काकूने काकांचे कामाचे कागद कात्रीने करा करा कापले. काकूने काकांचे कामाचे कापद कागद.
आहे तसं.
चटईला टाचणी टचकन टोचली. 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 चटईला टाचणी टचकन टोचली.
आले.
राहिलं अजून.
चटईला टाचणी टचकन टोचली, चटईला टाचणी टचकन टोचली.
तुमच्यामुळे गिफ्ट गेलं माझं. असं पण देणार होतो. आता मॅडम सारखे.
चेंज करून मागायचे नाही. आणि हिचा पाहिला, हिचा चांगला आहे, माझा चांगला नाही आहे, तिचा चांगला आहे, कारण की आपण सगळेच रंग चांगले आणलेले आहेत आणि ज्याच्या हातात जो जाईल तो त्याला रंग मिळेल. तुम्ही आपल्या आपसामध्ये चेंज करून टाका, पण आम्हाला नका सांगू हं रंग चेंज करायला.
नाही मॅडम, कलर चेंज करून नाही मिळणार.
किशोर,
मॅडम, बघू नका, कलर चेंज करून नाही मिळणार.
झाले.
सँडविच मेकर. मला फोटो पाहिजे. जिथे विश्वास हीच परंपरा म्हणजेच सगळे खुश आहात ना? आता पिशवी नका दाखवू, आता तुम्हाला फक्त असं दाखवायचंय पटेल ज्वेलर्स म्हणताना, ठीक आहे? म्हणजे तुमचे सगळ्यांचे चेहरे दिसतील. जिथे विश्वास हीच परंपरा म्हणजेच हसले की नाही सगळे? आता परत एकदा घेते.